हॅलो,
नाही नाही नाही, रस्ता एवढा
मध्ये आहे रस्ता आहे मध्ये. हो भोसले पाहुणं मगाशी रस्ता ट्रॅक्टर गेला खाली, ते खाली घ्या म्हणून आपल्या गाड्या पास होते.
किती? चलो. हो हो, ते फोर व्हीलर जाते
त्याच गाड्या जातात.
हा हा,
ते तिथं ट्रॅक्टर
तुम्हाला जाता येईल म्हणा पण
त्यांना सांगा गाडीत बसा.
गेलता मगाशी गाडी रिवर्स
अरे गाडीत बसा, गाडीत बसू दे, गाडीत चालत येऊ नका.
मागे होतो. आधी लावली गाडी, गाडी लावली साईडला.
तुम्हाला
त्यांना सांगा चालत येऊ नका,
सर आपली आपली बस पुढे घेऊ, त्यांची गाडी काढली.
गाडीतच बसू दे, गाडीत.
हा काय आलं, चला घ्या बाळासाहेब, आपली गाडी नाही बस आपली.
फार लांब आहे चालायला, आपण जाऊ पुढे. अरे खूप सकाळी आली आहे. आता या ना, तुम्हाला इथून सरळ जायला लागेल. इथे फॅमिली, इथे लेडीज बसल्या आहेत सगळ्या घरातल्या महिला, आणि इथून खूप सरळ देते. मी देते ना माणूस बरोबर.
कोण आहे बरोबर जावा रे.
तुम्ही स्वतः जावा कोणीतरी सगळ्यांबरोबर.
हाय हाय देत
अक्षय, हा मग तुम्ही जाईल. तुम्ही हा तुम्ही स्वतः जा.
पुढं काय अं, अं, रात्री जे बुडाले त्यातलं काय पत्ता काय?
अहो शेतीचं पण फार नुकसान झालं. अजून तरी काय एनडीआरएफ चे वीस लोक आहेत, दहा लोक आत गेलेत बोटी घेऊन, प्लस तिथली लोकल यंत्रणा पण आमची गेली आहे, म्हणजे गावातली आपली गावाकडे
शक्यता कमी वाटते.
आहे. बारा तासाहून जास्त झाले. आणि तो जो पोलीसवाला आला ना बाहेर, त्याच्याकडून आप्पासाहेबांनी बोललो का, आप्पासाहेब तर भेटले काल.
भेटले
आप्पासाहेब पहिले पोहोचले आणि आप्पासाहेब मला म्हणले रात्री येऊच नका, कारण का ते म्हणले अंधार आहे, चिखल आहे, काही दिसत नव्हतं,
माझाही फोन रात्री झाला मला
बर.
काही दिसतच नव्हतं.
प्रांत येत
हो गेलेत सगळे आत.
हो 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 गेलेत आतमध्ये. तहसीलदार आता आहेत, प्रांत आहेत इथं.
पोलीस साहेब आणि ती मुलं फारच आहेत.
गाडी जाते पाक जाग्यावरती सरळ ह्याच रस्त्यानं गाडी सरळ जाऊ दे.
सरळ सरळ हा हा जाईल ना. तुम्ही उतरू नका ताई, आपण जाऊया पुढे, म्हणजे त्यांच्या गाड्या जातील ना, तर आपल्या गाड्यांमुळे उशीर
हा बरोबर.
ते जाधव कुटुंब
नको त्यांना. आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या नितीन, आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या, म्हणजे यांच्या गाड्या येतील.
जाधव हे
चला पटपट पुढे घ्या गाड्या.
अख्खं कुटुंबच गेलं ना जाधवांचं.
नवरा बायको मुलं आणि दुसरा तो एक आदिनाथ कारखान्याचे
डोंगऱ्यांचा मुलगा
चेअरमनचे मुलगा, डोंगरेंचा मुलगा.
डोंगरांचा मुलगा आणि तो बोटवाला, असे ते गेले. हा पण लक होतं की तकदीर या, तो पोहत बाहेर आला आणि अडकला. आणि या सगळे तो ओरडत होता हेल्पसाठी. मग ते स्थानिक लोकांनी बघितलं, बोटी बघायला गेले स्वतःचे की वाचल्या का, आणि ते म्हणले कोण हाक मारतोय, कोण हाक मारतोय, ते जाऊन त्याला बाहेर काढला. त्यात अडकला
ते तो अडकला होता.
हो अडकला होता, ती गाळात अडकला होता.
होता लक, पण पोहत आला ना तो पण एक भाग.
हां.
बाकीचे पॅनिक पण झाले असणार ना, पूर्ण वशीच उलटी झाली हो.
घाबरून उलटी.
अरे घे गाडी पुढे घे ना, म्हणजे या गाड्या पुढे येतील पटपट.
या लोकांची, त्या चिकलठाणच्या लोकांची पूल बनवायची फार इच्छा होती. जवळजवळ लोक आहेत.
बहुतेक लोक स्कूल कोणावर आता खूप अडचणी चालू
Really bad luck, really bad luck.
आहे.
खूपच ट्रॉमा. चलो चलो,
चला, गाडी पुढे घ्या.
पटपट घ्या ना, म्हणजे त्यांच्या गाड्या येतील पटकन.
नाही, ते मागे गाडी आहेत, आपल्या गाड्या निघाल्या.
घ्या पुढे, पुढे गाडी घ्या, आपली पुढे घ्या, घ्या पुढे घ्या.
चला, आम्ही जातो इथून जा इथून मी माणूस घेतो तुम्हाला. कोण जाईल बरोबर? मग तुम्ही स्वतः आपलं एनडीआरएफ टीम आहे ना, आपण आता भेटलो, त्या तिथपर्यंत स्वतः घेऊन जा आणि त्या- तुम्हाला इच्छा असेल तर त्या महिला इथे आहेत.
ठीक आहे. स्पॉटला.
सगळ्यांना भेटलो.
हा, मग ते एक ग्रुप आणि हा एक. मी ते शेतीचं नुकसान बघायचं. ओके, आहेच तो राहील बरोबर. हा, प्लीज. हा, म्हणजे तुम्ही काय घेऊ ना?
नाही.
शुअर.
नाही.